नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
रोज रोज पोहे उपमा खाऊन जर कंटाळला असाल तर एक वेळ हा तांदळाच्या पिठापासून मस्त मऊ लुसलुशीत खमंग नाश्ता नक्की ट्राय करून बघा. भांड्यांचा पसारा न करता मोजक्या साहित्यात अगदी झटपट हा नाश्ता आपण इथे तयार केलेला आहे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता हा नाश्ता तयार कसा केलेला आहे हे पाहूया. आपण सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्येच घेणार आहोत, म्हणजे आपला जास्तीचा पसारासुद्धा होणार नाही आणि आपलं कामसुद्धा खूप सोपं होईल. तर इथे मी 2 मिरच्या, 1 इंच आलं आणि त्याचबरोबर 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि सेम वाटीने आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. पाणी आपल्याला 1.5 वाटी घ्यायचं आहे. पाणी तुम्हाला इथे थोडं कमी जास्त होऊ शकतं, कारण की आपण जे दही घेतलेलं आहे ना, तर तुमचं दही कधी घट्ट आहे किंवा पातळ आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही दह्याऐवजी ताकसुद्धा वापरलं तरीही चालेल. सगळं साहित्य आपण ह्याला मिक्सरमधून बारीक एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, छान अशी बारीक पेस्ट इथे तयार केलेली आहे. तर ही पेस्ट आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. हा नाश्ता करण्यासाठी आपण कोणतीही पूर्वतयारी केलेली नाही आहे, तरीसुद्धा हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो. कमी वेळेतसुद्धा हा नाश्ता आपल्याला करता येतो. बॅटर आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं थिकट ठेवायचं. तुम्ही बघू शकता बघा, अशा पद्धतीने थिक ठेवून द्यायचं आहे. आता 5 मिनिटासाठी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटानंतर आपण आता इथे बघूया. 5 मिनिटे आपली इथे झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकताय बघा, पीठ आणि रवा छान मिक्स झालेला आहे. रवा छान फुलून येतो बघा. आणि त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, ते सुद्धा आपल्या 2 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे आपलं बॅटर जे आहे ना छान असं हलकं होतं. हा नाश्ता आपण स्टीम करून घेणार आहोत, त्यामुळे फुलण्यास याला मदत होते. आणि याच्यामध्ये आता मी 1 चमचा इनो घालणार आहे. इनोमुळे हा नाश्ता मस्त एकदम असा स्पॉन्जी तयार होतो आणि खूप जाळीदार तयार होतो. तर इनो तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी सोडासुद्धा वापरू शकता. इनो किंवा सोडा दोघांपैकी एक तरी आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं, तरच आपला हा नाश्ता छान जाळीदार तयार होतो. तर 2 मिनटं ह्याला छान असं फेटून घेतलेलं आहे. इनोचा स्मेल जो असतो, जो वास असतो ना, तो पूर्णपणे असं फेटल्याने निघून जातो. खाताना आपल्याला जाणवतसुद्धा नाही की आपण ह्याच्यामध्ये इनो घातलेला आहे. आणि ज्यामध्ये आपण स्टीम करून घेणार आहोत ना, ते ताटाला आपण थोडं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि इनो घालायच्या अगोदर आपल्याला पाणी आधी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी छान उकळतं याच्यामध्ये तयार केलं ना, तर इनो घातल्यामुळे हा नाश्ता छान फुलून येण्यास मदत होते.
वरून मी थोडासा मसाला घातलेला आहे बघा. कलरसाठी इथे मी फक्त काश्मीरी मसाला इथे थोडासा वापरलेला आहे. आणि त्यानंतर आपला हा मसाला छान स्टीम करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, आपलं पाणीसुद्धा छान असं उकळलेलं आहे बघा. आता हळूच आपल्याला ठेवायचं आहे. कढई आपली खूप गरम झालेली आहे आणि स्टीम करण्यासाठी इथे आपल्याला 10 ते 12 मिनटं लागणार आहेत. तर झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती हा नाश्ता छान वाफवून घ्यायचा आहे. मुलांची सुट्ट्या सुरू झाली आहेत आणि मुलांना रोज काहीतरी एकदम चटपटीत काहीतरी खायला हवं असतं. अशा वेळेला हा नाश्ता तुम्ही झटपट त्यांना करून देऊ शकता. पौष्टिकता आहेच, शिवाय पटकनसुद्धा तयार होतो. तर तुम्ही इथे बघू शकता 10 ते 12 मिनिटांनंतर आपला हा नाश्ता छान वाफून झालेला आहे. सुरीसुद्धा घालून आपण बघितली आहे, पण सुरीला अजिबात लागलेला नाही आहे. म्हणजेच आपला हा नाश्ता छान आपला तयार झालेला आहे. तर गॅस इथे बंद करून घ्यायचा आपल्याला आणि पूर्णपणे हा नाश्ता थंड करून घ्यायचा आहे. आता आपला हा नाश्ता पूर्णपणे इथे थंड झालेला आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कापून घेऊ शकताय बघा. तर मी थोडंसं युनिक वाटावं यासाठी ते बघा अशा पद्धतीने मी कापून घेतलेलं आहे. त्यामुळे लहान मुलंसुद्धा अगदी या नाश्त्याला आवडीने खातात. हा नाश्ता खाण्यासाठी आपल्या वेगळ्या चटणीचीसुद्धा गरज लागत नाही. आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण घातल्यामुळे हा नाश्ता खाण्यासाठी अगदी रुचकर लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर चटणी करायची असेल, शेंगदाणा, कोथिंबीर आणि पुदिनाची चटणी तुम्ही इथे करू शकता, ती सुद्धा अगदी मस्त लागते याच्याबरोबर. तर अशा पद्धतीने आपण हा नाश्ता इथे तयार करून घेतलेला आहे. हा नाश्ता आणखीन जास्त टेस्टी लागण्यासाठी इथं आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. गॅसवरती इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि त्याचबरोबर एक चमचा इथे मी सफेद तीळ घातलेली आहे. मोहरी आणि तीळ आपले छान तडतडल्यानंतर सगळ्या बाजूने आपल्या ह्या पॅनला असं हे लावून घ्यायचं आहे. म्हणजे नाश्त्याला सगळ्या बाजूनी हे तीळ लागल्या जातील, त्यामुळे खाण्यासाठी आपला हा नाश्ता खूप छान लागेल. एक एक करून सगळे पीस याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि अगदी 2च मिनटं आपण ह्याला परतवून घेणार आहोत. तुम्हाला ही स्टेप स्किप करायची जरी असेल ना तरी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला तेल खायचं नसेल किंवा तुम्हाला अशा पद्धतीने हा परत फोडणी द्यायची नसेल तर तुम्ही स्टीम करूनसुद्धा खाऊ शकता. स्टीम करूनसुद्धा हा नाश्ता तितकाच टेस्टी लागतो. हे पहा, मस्त एकदम मऊ लुसलुशीत Dhokla हा नाश्ता तयार झालेला आहे आणि खातानासुद्धा हा नाश्ता अजिबात घशाला कोरडा लागत नाही. तर बघा 2 मिनटं आपली ते झालेली आहे, तर गॅस बंद करून घ्यायचा आहे.
आपला नाश्ता इथे तयार झालेला आहे. तर मी ते प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतका हा टेस्टी तयार झालेला आहे. तर एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार आपला हा नाश्ता इथे हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला नाश्त्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.